नमस्कार मित्रांनो, मी TheMaheshsurve. आता आपण चाललोय माझ्या गावी. माझ्या गावाचं नाव कुंभारखानी, जे रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यात जयगड नदीच्या किनारी एका निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आहे. आत्ता आपण माझ्या लग्नाच्या गोंधळाचं औचित्य साधून इथे जात आहोत. आत्ता आपण आलो आहोत माझ्या गावच्या घरी, जिथे आत्ताच मान्सूनपूर्व पाऊस पडून गेला आहे. तुम्ही बघता आहात जमीन ओली आहे. हा माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर, लाल माती, मुरमाची माती ज्याला म्हटली जाते. आंब्याची झाडं, काजूची झाडं सर्व दिसत आहेत. अत्यंत वातावरण पावसाच्या सरींमुळे आल्हाददायक झालेलं आहे. आता आमच्याकडे गोंधळाच्या तयारीला हळूहळू सुरुवात झालेली आहे. कोंबड्या आलेल्या आहेत. आमचा छोटासा पियुष कोंबड्या कशा धरून उभा आहे बघा. <laughs> बकरेही आले. आज गोंधळाचा दिवस अत्यंत मनमोहक असा मंडप असा उभारलेला आहे. सकाळपासून सगळीकडे लगबग सुरू आहे. चहा, नाश्ता याचं प्रयोजन सगळीकडे झालेलं आहे. घरातील स्त्रिया साड्या वगैरे नेसून तयार. वाडीने घेतलेला हा कार्यक्रम असल्यामुळे वाडीतील बुजुर्ग मंडळी, अनुभवी मंडळी इकडे हजर झालेले आहेत. गोसावी पूजेची मांडणी करत आहेत. आता आपण जात आहोत गावदेवी, जी गावातली देवी असते गंगा वरदान आमचं, तिला आवाहन करण्यासाठी. हे जे कार्य गोंधळाचं, लग्नाच्या गोंधळाचं आपण मांडलेलं आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण होऊन दे, हे आवाहन गावातील सर्व मंडळी करत आहेत. गोंधळासाठी मांडल्या जाणाऱ्या चौकांची पूजा यथासांग आपण पार पाडत आहोत. मी स्वतः माझ्या सौभाग्यवतींसमवेत ही पूजा पार पाडत आहे. अत्यंत यथासांगपणे गोसाव्यांनी सांगितल्याप्रमाणे ही पूजा पार पाडली जात आहे.
पाण्यामध्ये बाबा आपल्या कुलस्वामीने इथूनच शिंपडा शिंपडा इथूनच समयवर तिरसूल डौल तुंतुनव त्या चौकावर मागचं पुढं पुढं मागचं झालं असेल तर माफ करा. त्यांना सहकुटुंब सहकुटुंब सुखाचं सांभाळ. भैरवाणी माते.
गोंधळातील एक अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा हा विधी आहे, जिथे चार पायाचा बोकड आणि कोंबडी ही देवीला अर्पण केली जाते. हाच विधी आपण आता बघत आहोत. भैरी भवानी देवीला हा विधी आपण यथासांग पार पाडत आहोत, जिथे बोकड आणि कोंबडी आपण देवीला अर्पण करत आहोत.
जे बाबा आणि कुलस्वामी तिच्या नावाने बकरा बकरीच्या नावाने तलंबर मान्य करून घे. त्यांच्यातून काय चूक वाक झाली असते क्षमा करा. गावापासून सुखाचं, बाजूचं, कुटुंबाचं सुखाचं सांभाळ आणि यशाचा वाटा द्या. भैरी भवानी माते की जय.
जरा सोडा कोंबड्या
दंडामध्ये
सुट्टे सुट्टे.
जाऊ दे, जाऊ दे.
ॲक्च्युली पाच बकरे. नाही, सहा बकरे.
ॲक्च्युली सहा बकरे.
सहा बकरे नाही,
फुल द्या इकडे, हात द्या.
सहा बकरे.
थांबा थांबा, गडबड नको.
या, पूजा करा.
या विधीनंतर शाकाहारी जेवणाच्या पंक्ती उठणार आहेत आणि नंतर आपण पुढचा विधी हा जोगवा मागण्याचा विधी चालू होत आहे. जोगवा मागण्यासाठी पाच घरी आपण जोगवा मागण्यासाठी जाणार आहोत. अत्यंत मस्त असा हा विधी असतो, जिथे आपण भैरी भवानी देवीसाठी गोंधळासाठी शिधा मागण्यासाठी हा विधी केला जातो, जिथे पाच घरात वेगवेगळ्या घरात आपण जोगवा मागतो, देवीसाठी जोगवा मागतो. हे आम्ही आता रिमझिम पावसाच्या सरींमध्ये जोगवा मागण्यासाठी जात आहोत. अत्यंत मस्त असा हा विधी आहे, तो आपण सगळ्यांनी पाहावा.
आई भक्तांच्या हाकेला धावले, आई भक्तांच्या हाकेला धावले, आई भवानी आई भवानी जोगावा निघाले, आई भवानी जोगावा निघाले, आई भवानी जोगावा निघाले, आई भवानी.
अशा प्रकारे हा जोगव्याचा विधी पूर्ण झाल्यावर, हा जोगवा घरी घेऊन आल्यावर देवीची आरती सुरू होणार आहे. पर्जन्य देवतेच्या कृपा आशीर्वाद धुवाधार बरसल्यामुळे सगळीकडे अत्यंत चिखल झालेला आहे. त्यामुळे गोंधळाचं पुढचं नियोजन आम्हाला अशा प्रकारे करावं लागत आहे.
काय नाव होत? वरडा वरडी नुसती फुकटची.
यापुढे आपण बघणार आहोत गोंधळाचा अत्यंत महत्त्वाचं असं पर्व दिवट्या. देवीच्या दिवट्या आपण सर्व भक्तगण मिळून कशा प्रकारे आपण मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने नाचवतो हे पुढील व्हिडिओत आपण बघणार आहोत.
खंडेरायाच्या लग्नाला ग आले वऱ्हाडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आले वऱ्हाडी कोण कोण, संगे पार्वती घेऊन खंडेरायाच्या लग्नाला ग.
पावसाच्या टायमाने.
हॅलो. भैरीचा गोंधळ मांडला घेऊन वडिलांची आठवण. भैरीचा गोंधळ मांडला घेऊन वडिलांची आठवण. स्वानंदीची अशीच साथ राहून दे, हीच आयुष्यभराची साठवण.
रावस रावस.
यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, महेश रावांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
अशा प्रकारे गोंधळ कथा ऐकून या गोंधळाची आपण सांगता करत आहोत. हा व्हिडिओ आमचा कसा वाटला, ही कोकणाची एक आगळी वेगळी प्रथा आपल्याला कशी वाटली हे आपण नक्की सांगावे. बेल आयकॉन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.